श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि योगायोग म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावणी सोमवाराने झालेली आहे. जवळपास एकाहत्तर वर्षानंतर हा अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण चुकूनही अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या इतरांना काहीही झाले तरी देऊ नयेत, नाहीतर आपल्या घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येते, माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते आणि आपल्या घरातून निघून जाते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तसेच श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये शिवांची उपासना जी आहे तर ती केली जाते. तसेच श्रावणी सोमवाराचे व्रत केले जाते, उपवाससुद्धा केले जातात. याचे बरेचसे माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. परंतु अत्यंत शुभ आणि पवित्र मानल्या जाणाऱ्या या श्रावण महिन्यामध्ये काही वस्तू अशा आहेत की ज्या आपल्याला चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. तर अशा वस्तू कोणत्या आहेत हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांना आपण पंचामृताचा अभिषेक करत असतो. तसेच आपण तांदूळ, तीळ, जव, मूग तर यांची शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करत असतो. तसेच गंगाजल, दही, दूध तर यांचा सुद्धा आपण शिवपिंडीवरती अभिषेक करत असतो. त्यामुळे आपल्याला कोणालाही चुकूनही दूध, दही, पंचामृत तसेच तीळ, तांदूळ म्हणजे ज्या ज्या वस्तू आपण शिवांना अर्पण करणार आहोत तर त्या आपल्याला जर कोणी आपल्याला त्या मागितल्या तर द्यायच्या नाहीत. तर तुमच्याकडे जर कोणी दही मागायला आलं किंवा दूध मागायला आलं तर तुम्ही त्यांना स्पष्टपणे नाही म्हणा. परंतु जर या वस्तू तुम्ही देत असाल आणि खास करून संध्याकाळच्या वेळेला जर आपण दूध किंवा दुधाचे पदार्थ, दही, ताक तर या वस्तू जर कोणाला दिल्या तर वास्तुदोष जे आहेत तर ते निर्माण होतात आणि आपल्या घरातून लक्ष्मी माता जी आहे तर ती मात्र नाराज होऊन काढता पाय घेते. तसेच आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तेल, मीठ तर या वस्तूसुद्धा कोणालाही द्यायच्या नाहीत. आपण दानधर्म जर केला तर याचं फळ जे आहे तर ते आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असते. त्यामुळे तुम्ही दानधर्म करू शकता, बऱ्याचशा वस्तूंचं तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. परंतु लक्षात घ्या, वस्त्रदान करताना काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला चुकूनही कोणालाही दान स्वरूपामध्ये द्यायचे नाहीत, कारण काळा रंग जो आहे तर तो हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो. त्यामुळे अगदी तुम्ही रुमाल जरी एखाद्याला दान स्वरूपामध्ये देत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे तर काळ्या रंगाचा रुमाल किंवा एखादा काळ्या रंगाचा कपडा इतरांना द्यायचा नाही. तसेच तुम्हाला काय करायचं आहे तर काळा रंग जो आहे तर तो शिवांची पूजा करताना सुद्धा वर्ज्य करायचा आहे. आता आपण जर आपल्या जुन्या वस्तू दान करणार असाल, म्हणजे ज्या वस्तू तुम्ही वापरलेल्या आहेत तर त्या वस्तू, असे जे कपडे आहेत तर ते सुद्धा आपण दान करू शकतो, परंतु ते सुस्थितीत असायला हवेत. फाटलेले जे कपडे आहेत तर ते चुकूनही आपल्याला किंवा खराब झालेले कपडे हे इतरांना अजिबात द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे कोणाला उसने किंवा उधार पैसे देऊ नयेत. असं म्हटलं जातं की जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये कोणाला उधार किंवा उसने पैसे दिले तर ते पैसे बुडतात किंवा परत मिळत नाहीत, किंवा तुम्ही जर कोणाकडून कर्ज घेतले तर ते कर्ज जे आहे तर ते सुद्धा लवकर फिटत नाही. ते कर्ज फेडण्यासाठी सुद्धा आपल्याला अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. त्यामुळे काय करायचं आहे, कोणाकडून पैसे घेऊ सुद्धा नका आणि कोणाला पैसे देऊ सुद्धा नका. आपल्या जवळची एखादी व्यक्ती किंवा आपल्या मित्रपरिवारातील एखादी व्यक्ती किंवा नातेवाईक, ज्या व्यक्तीवरती आपण विश्वास ठेवून उसने पैसे देतो, परंतु ते पैसे जे आहेत तर ते जर वेळेमध्ये आपल्याला परत आले नाहीत तर आपलेच पैसे असून ते आपल्याला वापरता येत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला उधार पैसे कोणालाही द्यायचे नाहीत. आता मग असा प्रश्न येतो की मग बँकेचे जे लोन वगैरे असतात तर तो एक वेगळा विषय आहे. आपल्याला हे नियम वैयक्तिक पातळीवरती पाळायचे आहेत. कारण बघा यामुळे काय होतं की माता लक्ष्मी जी आहे तर तिचा एक प्रकारे आपण अपमान करत असतो. म्हणजे आपण एखाद्याला उसने पैसे देतो किंवा आपण पैसे एखाद्याला वाटतो की हे घे तुला पैसे, तर असं अजिबात या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला करायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपलं जे घड्याळ आहे तर हे सुद्धा आपल्याला कोणाला द्यायचं नाही, कारण घड्याळ हे वेळ दर्शवते. घड्याळामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ जे आहे तर ते आपले भाग्यसुद्धा दर्शवत असते आणि म्हणून आपलं जे घड्याळ आहे म्हणजे आपण जे वापरत आहोत तर हे घड्याळ आपण कधीही इतरांना देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे भोलेनाथांना या श्रावण महिन्यामध्ये आपण गंगाजलाचा अभिषेक करत असतो. तसेच रुद्राक्ष जो आहे तर तो शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गंगाजल आणि रुद्राक्ष तर हे सुद्धा कोणाला द्यायचं नाही. जर तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती गंगाजल मागायला आली त्या व्यक्तीला ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु अजिबात देऊ नका. यानंतर आहे ते म्हणजे हळद आणि तूप. हळद ही समृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे हळद जी आहे तर ती जर आपण कोणाला या श्रावण महिन्यामध्ये देत असू तर आपली समृद्धी जी आहे तर ती त्याच्याकडे जाते, त्यामुळे आपल्याला हळदसुद्धा कोणाला द्यायची नाही आणि त्यासोबत आपल्याला तूप जे आहे तर ते सुद्धा देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असलेली लवंग, वेलची या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. तसेच आपल्या घरातील जी केरसुनी आहे किंवा झाडू आहे ज्याचा वापर करून आपण स्वच्छता करत असतो आणि झाडू जो आहे किंवा केरसुनी आहे तर त्याला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. तर हे सुद्धा इतरांना आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही द्यायचं नाही. तसेच आपल्या घरातील सुई असेल, कात्री असेल, चाकू असेल किंवा धारदार ज्या वस्तू आहेत तर या जर आपण इतरांना दिल्या तर यामुळे नात्यामध्ये कटुता निर्माण होते. त्यामुळे चुकूनही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये या धारदार वस्तूसुद्धा इतरांना द्यायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे आपला पेन. आपण बघा पेनाचा वापर करत असतो, पेनाने बऱ्याच गोष्टी लिहित असतो, त्यामुळे आपला पेन जो आहे तर तो इतरांना द्यायचा नाही. आपला जो रुमाल आहे तो सुद्धा इतरांना द्यायचा नाही. यानंतर म्हणजे ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांनी आपल्या जे सौभाग्याचे दागिने आहेत किंवा आपलं सौभाग्यवान आहे, मंगळसूत्र, जोडवी असेल, बांगड्या असतील किंवा सिंदूर असेल तर हे सुद्धा आपल्याला इतरांना द्यायचं नाही. म्हणजे इतर स्त्रियांसोबत आपलं सौभाग्यवान शेअर करू नका. तुम्ही एखादीला नवीन घेऊन देऊ शकता, एखाद्या सौभाग्यवतीचा तुम्ही मानपान करू शकता, परंतु तुम्ही जे वापरत आहात, जे तुमचं आहे तर ते देऊ नये. कारण यामुळे आपले दोष जे आहेत तर ते इतरांकडे जातात, आपली नकारात्मकता जी आहे तर ती इतरांकडे जाते आणि पती पत्नीमध्ये मतभेद निर्माण होतात, वैवाहिक सौख्य जे आहे तर ते बिघडते. त्यामुळे या श्रावण महिन्यात चुकूनही या वस्तू कोणाला देऊ नका.